एकतीस डिसेंबरचे सेलिब्रेशन करण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ बाहेरून ऑर्डर करतो, कधीकधी बाहेर हॉटेलिंगसाठी जातो, परंतु बाहेर या दिवशी खूपच गर्दी असते. त्यामुळे मी घरच्या घरीच दोन ते तीन पदार्थ बनवण्याचे प्लॅनिंग केलेलं आहे. त्यासाठी लागणारे जे ड्राय मसाले आहेत ते मी बाहेरून घेऊन आलेले आहे आणि एकतीस डिसेंबरच्या सेलिब्रेशनसाठी मी butter paneer masala, Schezwan rice, pizza, Manchurian या रेसिपीज देखील बनवणार होते. त्यामुळे या ज्या चार रेसिपीज आहेत त्या तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. नमस्कार, मी रीना आणि reenasfundaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यातली पहिली रेसिपी आहे बटर पनीर मसाला आणि त्यासाठी आपण एक ग्रेव्ही तयार करणार आहोत. त्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण इथे बनवून घेऊयात. इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यात मी एक टेबलस्पून ऑइल ॲड केलेला आहे. एक मोठा कांदा चिरून उभा चिरून घेतलेला आहे आणि तो भाजून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून झाल्यावरती याच्यामध्ये मी दोन लवंगा, दोन काळी मिरी घातलेले आहेत. त्यानंतर एक इंच अद्रकचा तुकडा, सात ते आठ लसूण पाकळ्या हे सगळे आपल्याला ॲड करायचं आहे आणि मंद आचेवरती अर्धा मिनिट आपण हे सगळे जे मसाले आहेत ते परतून घेणार आहोत. तर लगेचच याच्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने मी ॲड केलेली आहेत. भाजीमध्ये जर वरून कढीपत्ता ॲड केला तर तो निवडला जातो, त्याच्यामुळे मी मसाल्यामध्येच ॲड केलेला आहे. तर लगेचच याच्यामध्ये पाच ते सहा काजू घालून घेऊयात आणि अर्धा मिनटं हे काजू जे आहेत ते आपण छान या मिश्रणामध्ये भाजून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर आपल्याला पॅनवरती झाकण ठेवायचे आहे आणि एक दोन मिनटासाठी हे टोमॅटो शिजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपला ग्रेव्ही मसाला इथे तयार झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण थंड झाल्यावरती आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. ग्रेव्हीची तयारी झाल्यानंतर आता आपण पनीर जे आहे ते मॅरिनेट करणार आहोत. कारण आपण जर पनीर मॅरिनेट करून घेतलं तर जर संध्याकाळी देखील जर हे बटर पनीर मसाला शिल्लक राहिला तरी त्यातले जे पनीर आहेत ते सॉफ्ट राहतात. तर त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे तर एका पातेल्यामध्ये चार टेबलस्पून दही घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक टेबलस्पून लाल तिखट, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये अडीचशे ग्रॅम पनीर मी घेतलेलं आहे. एकदम व्यवस्थित असं सगळं मिश्रण या पनीरला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आणि हे पनीर मॅरिनेट करण्यासाठी आता आपण बाजूला ठेवून देणार आहोत. बटर पनीर मसाल्याची ग्रेव्ही आपली भाजून होईपर्यंतच आपण हे जे पनीर आहे ते मॅरिनेट करून घेणार आहोत. इकडे दुसऱ्या गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये दोन टेबलस्पून ऑइल आपण घेतलेलं आहे आणि याच तेलामध्ये आता आपण जो मगाशी आपण मसाला प्रिपेअर केलेला होता तो छानपैकी भाजून घेणार आहोत. मंद गॅसवरतीच हा मसाला जो आहे तो आपण भाजून घेणार आहोत आणि मसाला एक ते दोन मिनटं छान परतून झाल्यानंतर त्याला तेल सुटायला लागेल. त्याच वेळेला आपल्याला याच्यामध्ये एक टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला, थोडं चवीनुसार मीठ हे ॲड करणार आहोत आणि किंचित अशी पनीर मॅरिनेट करताना देखील आपण त्याच्यामध्ये मीठ हे ॲड केलेलं आहे. त्याचप्रमाणे दही थोडं खारट असतं, त्याच्यामुळे मीठ घालताना थोडं बेताने घालायचं आहे. आता याच्यामध्येच आपण जो रेडीमेड बटर पनीर मसाला आणलेला होता तो पाण्यात मिक्स करून घेतलेला आहे आणि या आपल्या ग्रेव्हीमध्ये मी मिक्स करते आहे. मंद गॅसवरतीच झाकण ठेवून ही सर्व जी ग्रेव्ही आहे ती आपण उकळून घेणार आहोत. आणि दुसरीकडे जे मॅरिनेट करण्यासाठी आपण पनीर ठेवलेलं होतं ते दुसऱ्या पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप इथे मी घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बटरचा देखील वापर करू शकता. आता हे मॅरिनेट केलेलं पनीर हाय फ्लेमवरती एक मिनटासाठी आपण परतून घेणार आहोत. म्हणजे यातले सगळे ज्युसेस जे आहेत ते पनीरमध्ये शोषले जातील आणि आपलं जे पनीर आहे ते सॉफ्ट राहण्यास मदत होईल. आता इकडे आपली जी बटर पनीरची ग्रेव्ही होती ती देखील छान उकळलेली आहे. लगेचच याच्यामध्ये आपण हे पनीर घालून घेऊयात. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि एक पाच मिनटं कढईवरती झाकण ठेवून ग्रेव्हीमधलं जे पनीर आहे ते शिजवून घेणार आहोत आणि आणि अशा पद्धतीने hotel style butter paneer masala इथे तयार झालेला आहे. तर थोडेसे कष्ट घेऊन hotel style butter paneer masala आपण घरी देखील बनवू शकतो. बटर पनीर मसाला बनवल्यानंतर मी जी दुसरी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ते आहे शेजवान राईस. तर त्याची देखील एक झलक तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.